पण थकवा पळून गेला, थकवा पळून गेला.
त्या दर्शनाने पूर्ण थकवा पळून गेला.
छान मन आनंदित झालं, आल्याचं सार्थक झालं.
तुम्हाला काय फील तुम्हाला काय फील झालं?
आम्हाला असं फील झालं की मुलांना हे पुरातन काळाचं होतं, त्यांना दर्शवायचं होतं की हे राजांच्या आधीच्या काळी काय होतं, काय घडलं, काय नाही. आताच्या काळात मुलांना ऐतिहासिक काहीच माहिती नाही आहे.
ऐतिहासिक माहिती.
इंग्लिशमध्ये शिकणारे मुलं ते मराठी काही कळतं नाही आहेत मुलांना. त्याकरिता मुलांना काही अनुभवच नव्हता जास्तीत जास्त. म्हणून मुलांना म्हणावं की रायगड किल्ल्याला चला आणि सगळ्या गोष्टीचा पहा आणि घे, म्हणजे नॉलेज घ्या.
ऐतिहासिक वारसा पहा.
अच्छा, तुम्हाला काय फील झालं वेगळं? एकदम हसतायत, म्हणजे चेहऱ्यावरती आनंद दिसतोय गड पाहून.
नाही आन नाही, खूप दिवसाची इच्छा होती आपण जायचं बा दर्शनाला, गड पाहायचा, आज ती इच्छा पूर्ण झाली.
खूप इतिहासात गेल्यासारखं जाण जाणवलं आणि एक प्रत्यक्षात महाराजांना भेटल्यासारखं जाणवलं इथून. महाराजांच्या सानिध्यात आणि जुन्या काळामध्ये महाराजांचं जे साम्राज्य होतं ते साम्राज्य म्हणजे एक स्वर्गात आल्यासारखं जाणवलं. खूप भारी वाटलं आणि ऐतिहासिक क्षणात गेल्यासारखं वाटलं. Thank you.
तुम्हाला काय काय फील झालं सर? तुम्हाला काय फील झालं? दम लागला होता. दम लागतोय.
छत्रपती शिवरायांचा विजय असो. छत्रपती शिवरायांनी या सह्याद्रीच्या कडेपठारामध्ये आपल्या घोडटापामध्ये आपल्या स्वराज्याची स्थापना करण्यासाठी अहोरात्र त्यांनी इथे प्रयत्न केलेला आहे आणि त्या प्रयत्नामुळेच खऱ्या अर्थाने सुखाची फळं आज आपण भोग भोगत आहोत. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण करण्यासाठी असे महाराष्ट्रातले जवळजवळ तीनशे किल्ले बिना पराभव होता त्यांनी हे जिंकलेले आहेत आणि हे तुमचं आमचं साम्राज्य आहे, हे तुमचा आमचा स्वाभिमान आहे, अभिमान आहे. अशा प्रकारचे छत्रपती शिवरायांनी मा जिजाऊंकडे घेतलेले जे शिक्षण आहे त्या मा जिजाऊंनी दिलेल्या शिक्षणाप्रती छत्रपती शिवरायांनी हे स्वराज्य निर्माण केलेलं आहे आणि साहजिकच आपल्याला त्याबद्दल गर्व असायला पाहिजे, अभिमान असायला पाहिजे. छत्रपती शिवरायांचा विजय असो.
काय पर्यटक म्हणून या ठिकाणी
विनोद सावळे. मी मी या पर्यटक म्हणून इथं अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीमध्ये आलेलो आहे. आमचे मित्र योगेश भाऊ, त्याच्यानंतर अ, मनोज, नितीन भाऊ, आम्ही आज एवढा आम्हाला भारी वाटते.
काय काय वेगळा अनुभव?
आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीमध्ये आलो तर आम्हाला खूप भारी वाटते. आम्ही जवळपास शंभर दीडशे किलोमीटर प्रवास करून आलो, एवढा आनंद होतोय, प चांगलं बघून एवढा आनंद होतोय आम्हाला, खूप बराच काय आनंद होत आहे. त्यामुळे धन्यवाद, thank you.
काय महाराष्ट्रांत तर मी इकडे पहिल्यांदा आहे. आम्ही नागपूरचे.
नागपूरकडले.
हां, नागपूरकडले. आणि म्हटलं बुवा इकडे आलो आहे, इथं मा बहीण राहते, महाराजाचे दर्शन दर्शन घेतलं पाहिजे. आणि कसं खूप इच्छा होती पुष्कळ दिवसापासून इकडे यायची आणि ती आता आमची पूर्ण हे झालेली आहे.
काय एक महिला म्हणून गडावरती आला, थकवा वगैरे आला एक आल्याच्या नंतर?
थकवा आला, पण इथे आल्यानंतर असं थकवा पळून गेला, थकवा पळून गेला.
पण छत्रपती शिवाजी महाराजच्या दर्शनाने पूर्ण थकवा पळून गेला.
पळून गेला.
हा, छान, मन आनंदित झालं, आल्याचं सार्थक झालं.
तुम्हाला काय फील तुम्हाला काय फील झालं?
आम्हाला असं फील झालं की मुलांना हे पुरातन काळाचं होतं, त्यांना दर्शवायचं होतं की हे राजांच्या आधीच्या काळी काय होतं, काय घडलं, काय नाही. आताच्या काळात मुलांना ऐतिहासिक काहीच माहिती नाही आहे.
ऐतिहासिक
इंग्लिशमध्ये शिकणारे मुलं ते मराठी काही कळतं नाही आहेत मुलांना. त्याकरिता मुलांना काही अनुभवच नव्हता जास्तीत जास्त. म्हणून मुलांना म्हणावं की रायगड किल्ल्याला चला आणि सगळ्या गोष्टीचा पहा आणि घे म्हणजे नॉलेज घ्या.
ऐतिहासिक वारसा पहा.
अच्छा, तुम्हाला काय फील झालं वेगळं? काय झालं? हा, एकदम हसतायत, म्हणजे चेहऱ्यावरती आनंद दिसतोय गड पाहून.
नाही आन नाही, खूप दिवसाची इच्छा होती आपण जायचं बा दर्शनाला, गड पाहायचा, आज ती इच्छा पूर्ण झाली.
होळीच्या माळावर आहोत आणि इथं छत्रपती शिवाजी महाराज हा अश्वरूढ पुतळा आहे. मागं काही दिवसापूर्वी भारताचे महामहिम राष्ट्रपती रामनाथ कोविंद साहेब आले होते आणि इथंच हेलिपॅड बनवलं होतं. परंतु आम्ही आणि आमचे जे सहकारी इथले रायगड जिल्ह्यातले राष्ट्रीय छावा संघटनेचे पदाधिकारी त्यांनी माननीय राष्ट्रपती महोदयांना थोडीशी विनंती केली होती निवेदनाच्या माध्यमातून. आणि त्यावेळेस युवराज संभाजीराजे छत्रपती जे कोल्हापूरचे गादीचे चौदावे वंशज आहेत शिवाजी महाराजांचे, ते त्यांनी इथं कार्यक्रम आयोजित केला होता. त्यावेळेस सगळ्या शिवभक्तांची महाराष्ट्रातल्या आणि जगभरातल्या इच्छा होती की इथं हेलिकॉप्टर जर इथं उतरलं किंवा उड्डाण केलं तर या महाराजांच्या समोरच्या या प्रतिमेवरती, या पुतळ्यावरती मेघडंबरीतील आणि इतर इथं धूळ जमा होईल, म्हणून आम्ही सगळ्या शिवभक्तांनी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भूमिका घेतली होती आणि महामहिम राष्ट्रपती महोदयांना निवेदनं पाठवले होते. सोशल मीडियावर एक मोहीम पाठ चालवली आणि त्याचा परिपाक असा झाला की राष्ट्रपती महोदय चक्क खाली पाचाडला हेलिकॉप्टरने उतरून रोपवेने आले होते. आपण समोर बघताय त्याच भागात आपण उभा आहेत, ह्याच होळीच्या माळावरती हेलिकॉप्टर बनवण्यात आलं होतं. समोर शिरकाई देवीचं मंदिर आहे, समोर बाजारपेठ आहे महाराजांच्या काळातली, तिकडं जगदीश्वराचं मंदिर आहे राय. त्याच्यानंतर तिथं समोरच आता आपण तिथं वेळेअभावी संध्याकाळचे पाचच्या आसपास टाईम होतोय, त्याच्यामुळं ते आता इथं संध्याकाळ एरवी कार्यक्रम नसताना या ठिकाणचं पाचच्या नंतर सहाच्या नंतर बंदी असते, त्यामुळे तिथं जाऊन येणं शक्य नाही. त्याच्यामुळे आपल्याला आता त्या महाराजांची समाधी आहे तिथं समोर आपण बघताय त्या ठिकाणी, तिथपर्यंत आज जाणं होत नाही, परंतु पुढच्या चक्करला आपण नक्की जाऊ. असं
रोपवेच्या माध्यमातून रायगड किल्ल्यावरून आपण खाली उतरतोय आणि रायगड किल्ला हा नेमका कसा दिसतोय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतात. हो बडे साहेब, कसं फील होतंय तुम्हाला?
लय भारी वाटतंय.
भारी वाटतंय.
हा, खंडाळ्याला आल्यासारखंच वाटतंय.
खंडाळ्याला आल्या.
हा.
खंडाळा नाही, त्या जगातला सगळ्यात मोठा आनंद या भागात आहे असं वाटतं.
जगातला सगळ्यात अत्युच्च आनंदाचा क्षण आहे आमच्या जीवनात असं वाटतं. आपण बघू शकता हे रोपवे बाजूने, एवढं रोपवेनी रायगड प्रचंड उंच आणि एक अद्वितीय किल्ला आहे. खरं ही स्वराज्याची राजधानी महाराजांनी का निवडली असेल आपण या परिसराला आपण सचिनराव दाखवू शकता. हे सगळं बघितल्यानंतर कळेल महाराजांचा दूरदृष्टीचा दृष्टिकोन याच्यातून कळतोय. किती एकदम राजधानी कशी असावी आणि किती कधीही कुणाला जिंकता येणार नाही असा अभेद्य हा दुर्गराज रायगड किल्ला आहे. ही स्वराज्याची राजधानी आहे. महाराजांचा दूरदृष्टा दृष्टिकोन, महाराज कसे एक आधुनिक इंजिनियर होते, स्थापत्य कलेचा एक आदर्श नमुना म्हणून रायगड किल्ल्याकडे बघितलं जाईल. जिल्ह्यात, राज्यातले नव्हे तर देशातले नव्हे तर जगातले जे आठ किल्ले आहेत त्यामध्ये दुर्गराज रायगड किल्ल्याचा समावेश होतो. ही स्वराज्याची राजधानी. आज आपण इथं आलेलो आहोत. दैनिक सूर्योदयच्या वर्धापन निमित्त दिनाच्या निमित्तानं कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला आलो आणि महाडला आलो आणि रायगड किल्ल्यावर, दुर्गराज रायगडावर, राजधानीवर य न येणं हे माझ्या किंवा आपल्या सर्व शिवभक्तांच्या मनाला पटत नाही. म्हणून आम्ही सगळेजण रायगडाच्या पायथ्याला आलो. त्यानंतर रायगडाच्या महाराजांच्या पायाशी तिथल्या मातीची पायधूळ डोक्याला लावण्यासाठी आम्ही मेघडंबरीत गेलो, महाराजांचं दर्शन घेतलं, पूर्ण गड फिरलो आणि आता परतीच्या प्रवासाला उतरतो आहोत. वरून बघा कसं एकदम छोटे छोटे वाहने दिसत आहेत. एवढा दूरदृष्टीनं महाराजांनी हा किल्ला बांधलेला आहे. खरंच अप्रतिम आहे.
आज आपण महाराष्ट्राची राजधानी रायगडावर आलेलो आहोत. हे बघून असं वाटत आहे की आता सर्व सुविधा असून तरीही हा गड आपल्याला सर करताना असा वाटत आहे. तर त्या काळी ना लाईट होती, ना रोपवे होता, ना कुठली तंत्रज्ञान होतं. किती शिवाजी महाराजाची बुद्धी, किती हुशार, किती अभ्यास हा त्यांचा गेल्या तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी असायला पाहिजे. कसा शोध लावणं, कसं चढणं, कसं वर बांधकाम करणं, कसे मावळे नेणं, कसं सगळ्या शत्रूपासून संरक्षण करून स्वराज्याची हे सांभाळून ठेवला आहे हा आपला अखंड हिंदुस्थान, अखंड भारत, अखंड महाराष्ट्र राज्य, हे शब्दात नाही सांगू शकत. आणि गेल्या अनेक वर्षापासून आपण जे पाहत आहोत तर इथं न राहता एकच घोषणा देऊ शकतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अनुभव म्हणजे रोपवेची सिस्टीम इथं व्यवस्थित असल्यामुळं वर व्यवस्थित जाता आलं. आणि शिवा शिवरायांनी इसवी सन सोळाशे साली जो गडाचा भि भव्य दिव्य स्थापन केलेला कलेचा नमुना पाहता आला आणि शिवरायांनी जे काय राजधानी सर्व गडासाठी निवडलेला गड स तो गड पाहता आला.
वेगळा अनुभव म्हणजे छान वाटलं. पहिल्यांदाच मी तर रोपवेनं प्रवास केला.